Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत शहराच्या विकासाला नवे बळ, आमदार पडळकरांच्या पुढाकारामुळे प्रगतीला गती. आमदार गोपीचंद पडळकरांच्या प्रयत्नामुळे जत शहराच्या विकासाला नवा वेग मिळाला असून पाणीपुरवठा, रस्ते आणि प्रशासनिक सुविधांमध्ये उल्लेखनीय सुधारणा होत आहेत. भाजपचे युवा नेते विक्रमदादा ताड यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. विक्रमदादा ताड म्हणाले, आमदार पडळकरांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे जत शहरासाठी अत्यंत महत्त्वाची नळ पाणी पुरवठा योजना अंतिम टप्प्यात आहे. तब्बल एकोणऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून या योजनेनंतर जतकरांना दररोज पाणी पुरवठा मिळणार आहे. पूर्वी शहरात पाणी फक्त आठ दिवसांनी मिळायचे. याशिवाय एम एच एकोणसाठ प्रादेशिक परिवहन कार्यालय आर टी ओ देखील जतला मंजूर करण्यात आले असून त्याचे काम प्रगतीपथावर आहे. या कार्यालयामुळे शहर व परिसरातील वाहनधारक, शेतकरी आणि व्यापाऱ्यांची मोठी सोय होणार असून स्थानिक प्रशासनालाही गती मिळणार आहे. ताड यांनी विरोधकांवर निशाणा साधत म्हटले, गेल्या पंचवार्षिक योजनेत विरोधक सत्तेत होते तरी त्यांनी जत शहरासाठी नेमके कोणते ठोस व नाविन्यपूर्ण काम केले ते दाखवावे. केवळ टीका करून विकास होत नाही, कृती आणि नियोजनातूनच खरा बदल होतो. पत्रकार परिषदेला भाजपचे मंडल अध्यक्ष अण्णा भिसे, नेते किरण मामा शिंदे आणि माजी नगरसेवक परशुराम मोरे उपस्थित होते. जतकरांनी पाणी पुरवठा, सुधारित रस्ते आणि एम एच एकोणसाठ आर टी ओ यासारख्या सुविधा मिळाल्याबद्दल समाधान व्यक्त केलं. आमदार पडळकरांच्या पुढाकारामुळे जत शहर आता विकासाच्या नव्या युगात प्रवेश करत आहे असे नमूद केले आहे.
किंवा निवडणुकीच्या तोंडावर गाजर दाखवते. गाजर म्हणजे काय हे मी त्यांना सांगणार आहे. गाजर म्हणजे काय माहिती आहे का? तीन वर्षात दोन हजार एकोणीसला हे ज्यावेळी विधानसभेला उभारले होते त्यावेळी त्यांनी काय सांगितलं होतं की बाबा तीन वर्षामध्ये जर तुमची भुवनेश्वर योजना मार्गी नाही लावलं तर तीन वर्षात मी माझ्या राज आमदारकीचा राजीनामा देईन. हे म्हणजे गाजर दाखवणे, हे बोलणं म्हणजे गाजर दाखवणं आहे. त्याच्यानंतर पंधरा वर्षापूर्वी लवंगा येथे साखर कारखाना स्थापन करतो म्हणून शेतकरी लोकांच्या जमिनी कवडी मोल दराने विकत घेतल्या आणि त्या घशात घालून घेतल्या स्वतःच्या, असं हे बोलणं म्हणजे हे गाजर दाखवणं आहे. आणि त्याच्यानंतर जत शहरामध्ये आपली एम I D C आहे, इकडंच डाव्या बाजूला डाव्या बाजूलाच आहे इथं, त्या डाव्या बाजूला जी M G M I D C आहे त्या एम I D सीचं रूपांतर पंचतारांकित एम I D सीमध्ये करतो म्हणले होते, या निवडणुकीच्या तोंडावर बोलले होते. असं बोलणं म्हणजे हे गाजर दाखवणं आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी अनेक सांगितले होते जत शहराच्या आणि जत शहरामध्ये जनावरांचं जनावरं भरपूर आहेत, पाळीव पाळीव पशु जास्त आहेत आणि जत शहरामध्ये पशुवैद्यकीय महाविद्यालय जतमध्ये आणणार आहे हेही त्यांनी गाजरच दाखवलं होतं. हे सर्व आश्वासनं तुमच्या या सर्व आश्वासनापैकी तुम्ही एक तरी आश्वासन पूर्ण केलंय का आतापर्यंतच्या इतिहासामध्ये? तुमच्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये तुम्ही दाखवून द्यावं त्या यापैकी एक तरी काम तुम्ही केलंय का? त्यानंतर अनेक जत शहरामध्ये तुम्ही कुठलं असं वैशिष्ट्यपूर्ण एखादं काम केलंय की बाबा तुम्ही दाखवू शकता हे काम मी केलंय, असं एखादं काम तुम्ही सांगू शकत नाही. तुम्ही काय केलंय? फक्त गटारी, रस्ते, नाहीतर कुठल्या तर समाजाला खुश करण्यासाठी एखादं सभा मंडप, नाहीतर एखादं समाज मंदिर, एवढंच तुम्ही केलं. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला मोठे प्रोजेक्ट आणण्याचं तुमच्याकडे व्हिजनच नाही. ज्या माणसाकडे मोठे प्रोजेक्ट आणण्याचं व्हिजन आहे, जत शहर सुधारण्याचं ज्या माणसाच्या डोक्यात व्हिजन आहे, अशा माणसावर तुम्ही टीका करता, तुम्हाला थोडी तरी जनाची नाही मनाची काहीतरी वाटली पाहिजे. पण मला काय सांगायचं आहे, जतचा विकास होतोय तर होतोय. तुम्ही कुठेही जावा, खेडोपाडी जावा, जत शहरामध्ये जावा, लोकांना विचारा तुम्हाला जत शहरामध्ये काही बदल दिसतोय का, तर लोक सरळ सांगतील की होय, आम्हाला या नऊ ते दहा महिन्यामध्ये जत शहरामध्ये बदल होताना दिसतोय, काहीतरी नवीन काम जतला येतंय. दरवेळी बघतोय आम्ही की बाबा महिन्यातून दोन महिन्यातून नवीन नवीन प्रोजेक्ट जतमध्ये येत आहेत आणि ते आपल्या जत तालुक्याचे आमदार वा माजी आपले जत तालुक्याचे आमदार विकासपुत्र आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब यांच्या माध्यमातून ते येत आहेत आणि जतमध्ये काहीतरी नवीन बदल होत आहेत. याच्यामुळे आम्ही आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचे आभार तर मानतोच. त्यामुळं जतच्या नगरवासियांनाही माझी एक विनंती आहे, आता नगरपालिकेच्या तोंडावर तुम्हाला हे लोक भूलथापा देणार आहेत, तुम्हाला आमिष देणार आहेत, पण फक्त तुम्ही यांच्या कोणत्याही आमिषाला बळी न पडता जे विकास कामं करणारा माणूस आहे त्या विकास कामं करणाऱ्या माणसाच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं आणि नगरपालिकेची सत्ता असू दे किंवा काही असू दे, एक हाती कोणत्याही पक्षाच्या ताब्यात द्या. तुम्ही कुणालाही देऊ वाटतंय नगरपालिकेची सत्ता, मला मला तर असं म्हणायचं की तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात द्या, कारण राज्यामध्ये सत्ता भाजपची आहे, केंद्रामध्ये सत्ता भाजपची आहे. जर नगरपालिकेमध्ये सत्ता तुम्ही भाजपची निवडून दिली तर विकास कामाला गती मिळेल, जत शहर सुधारेल. आणि मला एवढंच सांगायचं आहे जनतेला की विनंती करायची आहे, मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने विनंती करतो की जत शहराच्या सुजाण नागरिकांनी एका चांगल्या व्यक्तीच्या पाठीशी राहावं, विकास पुरुषाच्या पाठीशी राहावं, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.
दोन दिवसापूर्वी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जत शहरात आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या माध्यमातून चालू असलेल्या कामाच्या बाबतीत लोकांची दिशाभूल करण्याचा उद्योग या ठिकाणी सुरू केलेल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या समोर आले. आता आमदार गोपीचंद पडळकर साहेबांच्या बाबतीत काय काय चाललंय आमच्या सर्व सहकार्यांनी या ठिकाणी सांगितलं, पण मला जरा यापेक्षा वेगळं काहीतरी बोलायचं आहे. हा एक या ठिकाणी एक फोटो दिसतोय.
त्या फोटोमध्ये दत्त कॉलनी येथील कामाची पाहणी करताना वाघ म्हटलं गेले. तर याविषयी मला एवढंच सांगायचं आहे, वाघ वाघच असतोय आणि वाघ स्वतः शिकार स्वतः करत असतोय. दुसऱ्यांनी केलेल्या शिकारीवर बाकीच्या बोक्यांनी गुरगुरायचं नसते. या ठिकाणी एक मला प्रामुख्यानं नमूद करायचं आहे. दुसरी गोष्ट, नळ पाणी पुरवठ्याचे कामं प्रत्येकाच्या गल्लीबोळातून आणि प्रत्येकाच्या घरासमोरून चालू आहेत. म्हणजे काय, विकास कामं ही जनतेच्या उशाखाली आहेत. आता पूर्वी आश्वासनात असायची, गाजर आता दाखवलं अण्णांनी म्हटलं त्याप्रमाणे असायची, पण विकासाची कामं ही सगळी जनतेच्या, जत शहरातील जनतेच्या उशाखाली आहेत. गल्लीबोळातून काम चालू आहे, दिशाभूल करण्याचं काम उद्योग थांबवायचं आहे. कारण ह्या जत शहरातल्या पाणी पुरवठ्याचे जसं पाईपलाईनचं काम जोरात चालू आहे, तसं त्या ज्या चार टाक्या अस्तित्वात आहेत जत शहरात पाणी पुरवठ्याच्या, त्या टाक्यांचं काम देखील इतके वेगानं चालू आहे, ते आपल्या जनतेसमोर आम्ही दाखवतो. फक्त शहरात आमदार साहेबांनी काम करून आणायचं आणि पूर्वी आम्हीच केलं होतं म्हणायचं, एवढंच यांच्याकडे बाकी आहे. हे पूर्ण अस्वस्थ आहे, यांची दुकानं बंद आहेत. कारण दुकान आता एकच चालू जोरात आहे, जिथं जनतेची सेवा जोरात केली जाते तिथं लोकांची गर्दी आहे. बाकीची सगळ्यांची बॉडी लँग्वेज अस्वस्थ असल्यामुळे काही बनवत आहेत हे जनतेला समजतंय आणि जनता या पुढच्या काळात कुणाच्या पाठीशी थांबायचं हे जनतेनं ठरवून टाकलेलं आहे. त्यामुळे तुम्ही सांगण्याचे उद्योग बंद करावे. धन्यवाद.
मागच्या पंचवार्षिक योजनेमध्ये शहरासाठी कोणते कामं केले, कोणतं नाविन्यपूर्ण काम झालेलं आहे, एखादा ठोस कोणतं काम केले हे त्यांनी दाखवावं. आणि त्याच्यानंतर हे जे बिनबुडाचे आरोप करते ते पहिल्यांदा थांबावं. पहिल्यांदा आपण आपण काय केलंय पंचवार्षिकमध्ये ते सांगावं, त्याच्यानंतर मग आमच्याकडे बघावं. दुसरी गोष्ट म्हणजे M H fifty nine fifty nine office अजून झालं नाही, आम्हाला शासकीय मान्यता मिळाली आहे, परत जमीन हस्तांतरित झाली आहे. त्याच्यानंतर जे नवीन ऑफिस तात्पुरतं आपण करत आहे त्याचं आता रंगरंगोटीचं काम चालू आहे. उद्याच्याला त्याचा बोर्ड उभारेल. त्याच्यानंतर तुम्ही इथं एक आठ ते दहा दिवसानंतर तुम्ही एम एच फिफ्टी नाईन साठी तुम्ही इथं अर्ज करू शकताय आणि गाड्या घेऊ शकताय. हे झालं एम एच फिफ्टी नाईन संदर्भात. त्याच्यानंतर आज नळ पाणी योजनेचं काम चालू आहे. एकोणऐंशी कोटी रुपये कधी कोणी स्वप्नात सुद्धा बघितले नव्हते. एक एकोणऐंशी कोटी रुपयेचं विकासाचे काम, नळ पाणी योजनेचं काम, त्याच्या अगोदर आठ आठ दहा दहा दिवस जत शहराला पाणी पुरवठा होत नव्हता, पण आता दररोज पाणी पुरवठा होईल अशी व्यवस्था आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी या ठिकाणी जत शहराच्या विकासामध्ये भर घालण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे लोक वारंवार उठतात, पुन्हा इतर सुपारी घ्यायचं आणि बडबडायला चालू करायचं, हे थांबवलं पाहिजे. आणि ही आपली जत शहराची सुजाण जनता आहे, ह्यांनी सर्व यांचं ओळखलेलं आहे, कोण विकास करू शकतंय, कोण करू शकत नाही आणि केलेलं नाही. त्यामुळं भारतीय जनता पार्टीला तुम्ही बहुमतानं नगरपालिका ताब्यात द्यावी आणि नगरपालिकेवरती भाजपचा झेंडा फडकावावा, हीच नागरिकांना माझी कळकळीची विनंती आहे.
पूर्वी जी पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेमध्ये काही नगरसेवकांनी असं म्हणण्यात आलं की पाच वर्षापूर्वी मशिनरी आणून ठेवलेले आहेत, पण त्या मशिनरी चालू झालेल्या नाहीत. त्या मशिनरी आणून ठेवल्या तुम्हीच, का चालू केल्या नाहीत हे तुम्ही सांगावं. हे आमदार गोपीचंद पडळकर साहेब एक वर्ष एक वर्ष झाला आज त्यांना निवडून येऊन त्या डेपोवर त्यांनी तीन वेळा जाऊन आलेले आहेत, त्याचे पुरावे आहेत. यापूर्वीचे आमदार एकही दिवस त्या ठिकाणी गेले नाहीत किंवा ते नगरसेवक एकही दिवस त्या ठिकाणी गेलेले नाहीत. त्या ठिकाणी शिवोंना बोलवून त्यांनी त्या मशिनरी चालू करण्यास विनंती केलेली आहे आणि ती मशिनरी शिवोनी दोन महिन्यात चालू करता असं आश्वासन दिलेलं आहे. पुढच्या पंधरा तारखेपर्यंत त्या मशिनरी चालू करणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. ते आमदार साहेबांनी सीओ साहेबांना घेऊन त्या ठिकाणी तीन वेळा पाहणी केलेली आहे. मग यावेळी हे नगरसेवक कुठे गेले होते? आठ वर्ष गप का बसले? आठ वर्ष ते ठेका मशिनरी चालू का केले नाही? मशिनरी आणल्या फक्त ठेवल्या दिखाव्यासाठी, पण त्याचा काही वापर केला नाही. आणि जत शहरातील कचऱ्याचा ठेकेदार कोण आहे, जत शहरात ठेका कोण चालवतोय, गडी कोण पुरवतोय, गडी कोण पाठवतोय, या सगळ्या जनतेला माहित आहे. तरी निवडणुकीपूर्वी तुम्ही हे काय तर आरोप करून या आमदारांचं काम नाही की त्या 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 ठिकाणी तुम्हाला निवडून दिलेल्या नगरसेवकांचं काम आहे, ती जनता ओळखते. ही काय कचरा उचलणे, कचरा काढणे हे आमदारांचं काम नाही. तर तुम्हाला त्यासाठी जनतेने निवडून दिलं होतं पाच वर्ष, तुम्ही त्याचं नियोजन लावता आलं नाही तुम्हाला, तुमच्या हातात सत्ता होती, तुम्ही काय केलं? आता निवडणूक चालू झाली की तुम्ही हे मुद्दे उचलताय. आणि डिवायडरचा मुद्दा, आमदार साहेबांनी डिवायडर मंजूर करून आणलं, काय तुम्हीच म्हणत होता की आमच्या आम्ही मंजूर करून आणलं, आणि परवाच्या पत्रकार बैठकीत म्हणताय की गोपीचंद पडळकर साहेबांनी अर्धवट डिवायडर करून आणलं. अरे डिवायडर चालू असताना तुम्हीच काम अडवलंय, तुमचीच नगरसेवक अडवले, याचा पुरावा आहे. आणि तुम्ही जर जनतेला येड्यात काढताय आणि तुम्ही रस्त्यामध्ये ट्रॉफिक झालं, जागा सोडली म्हणताय, तुमचीच नगरसेवक अडवलेला आहे, तुमच्याच नगरसेवकांची फोटो आहे ती. जनतेला येड्यात काढू नका, येड्यात काढून मत मत मागायची वेळ नाही, जनता ओळखलेली आहे. तुम्ही कोणत्या पद्धतीनं जनतेसमोर जाणार आहे, तुमच्याकडे मुद्देच नाही, विकासाचं विजन नाही, विकास तुम्ही काही केलेला नाही, त्यामुळे तुम्ही जनतेपुढे जाऊ शकत नाही.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.